नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता जीवा स्वतःहून नंदिनीचा रुसवा काढण्यासाठी किचनमध्ये आमलेट बनवत असतो. तर नकळतच किचनच्या दरवाजात बाहेर उभं राहून नंदिनी आता हे सगळं बघत असते आणि ती स्वतःशीच बोलू लागते की जे कधी किचनमध्ये आले नाही ते आज माझ्यासाठी आमलेट बनवत आहे. नक्की जीवांच्या मनात काय चालू असतं ना हेच कोणाला समजत नाही. तर जीवा नंदिनीसाठी मस्तपैकी आमलेट बनवलेले असतात आणि त्यानंतर आता त्याचं लक्ष जातं की नंदिनी तर इथेच आहे. जीवा म्हणतो की अगं तू बाहेर का थांबलीस, ये ना बघ चकाचक बाई, मी तुझ्यासाठी आमलेट बनवलं आहे, हे बघ सगळा वेळ वाया घालू नकोस, लवकर खाऊन घे नाही तर थंड होऊन जाईल. नंदिनी म्हणते की मला भूक नाहीये, माझं जेवण ऑलरेडी झालेलं आहे. तर जीवा हसतच म्हणतो की एक आमलेटने काय होणार आहे. त्यानंतर जीवा आता नंदिनीला फोर्स करू लागतो, घे ना घे ना, तुझ्यासाठी एवढं प्रेमाने बनवलं आहे आणि नवऱ्याने एवढं प्रेमाने बायकोसाठी केलं तर बायकोला घ्यावंच लागतं, माहिती नाही का तुला. नंदिनी म्हणते की नवरा आणि तसंही मी आजच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही. तेव्हा जीवा म्हणतो हे कधी ठरलं तुझं, ते मला माहीतच नव्हतं, तू का खा सांग ना मग मी तू काय खाशील ते बनवून देतो. तेव्हा नंदिनी म्हणते तुमच्या हातचं काहीच खायचं नाहीये मला जीवा. तर जीवा हसतच म्हणतो काय ग नंदिनी असं का करतेस तू, असं म्हणत असतो. आणि तू विसरलीस का गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या हाताने तुला मी श्रीखंडपुरी भरवली होती, त्याच्यामुळे मला माहीत आहे की मी खूप मोठी चूक केली आहे, मला पण मला तुला प्रॉमिस करतो की मला पुन्हा तुला दुखवायचं नाहीये, प्लीज आता तू राग विसर आणि मला माफ कर. तर जीवाचे हे सगळे एफर्ट्स पाहून नंदिनी त्याला माफ करते आणि त्याला प्रेमाने मिठी मारते. तर जीवालाही खूप आनंद होतो. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटते, नंदिनी खरंच जीवाला माफ करेल का, की हे जीवाने पाहिलेलं स्वप्न असेल? हे सगळं पाहणं खूप रंजक असणार आहे मित्रांनो. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.